Partner of this business.
ते काय असू दे, त्यांनी तुम्हाला धमकावलं, त्यांनी
Legally देतोय. त्याचा पेपर तुम्हाला थोड्या वेळात मी तुम्हाला सबमिट करतो. एक प्रत तुमच्याकडे ठेवा, एक प्रत त्या ताईंना देतोय की भविष्यामध्ये जर असं कळेल, मी मुंबईहून त्यासाठीच आलोय.
ठीक आहे.
मला अनायसे आज मी काय करतो, काय आहे, कुठल्या डिपार्टमेंटचा, हे नंतरची गोष्ट आहे. पण मी कोण आहे हे तुम्हाला जेव्हा नंतर मी सांगेल तेव्हा तुम्हाला कळेल की हे काय चाललंय. हे चुकीचं आहे.
आमचं तसं नाही बोलायचं.
तुम्ही सपोर्ट नाही करत आहात.
आमचं म्हणणं आहे,
You are not given support for that person.
अरे कसं सपोर्ट नाही करत?
Then how she can say,
बोलून चालू आहे की.
पोलिसांचा आतापर्यंत
how she can say?
बरं,
आम्हाला कोणत्याही प्रकारचा सपोर्ट नाहीये.
त्या कशा असं बोलू शकतात?
तुम्हाला नाही.
चिपळूणमध्ये गुंतवणूकदारांचा संताप उसळला. TWJ कंपनीवर फसवणुकीचा आरोप, अटकेची मागणी, 31 डिसेंबरपर्यंत अल्टिमेटम. TWJ कंपनीनं आर्थिक फसवणूक केल्याचा गुंतवणूकदारांचा आरोप. 3 महिन्यांपासून पोलीस स्टेशनची धावपळ, पण उडवाउडवीची उत्तर मिळत असल्याचा गुंतवणूकदारांचा दावा. कंपनीचे संचालक समीर नार्वेकर व पत्नी यांना ठाणे CP ऑफिसमधून संरक्षण दिलं जात असल्याचा आरोप. 31 डिसेंबरपर्यंत अटक न झाल्यास पोलीस स्टेशनसमोर आत्मदहनाचा इशारा. समीर नार्वेकरला वाचवलं जातं, आम्हाला त्रास दिला जातो, गुंतवणूकदारांची टीका. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयालाही फोन करूनही प्रतिसाद न मिळाल्याचा आरोप. पालकमंत्री, खासदार, आमदार समीर नार्वेकरला वाचवत असल्याचा गुंतवणूकदारांचा दावा.
TWJ नावाची कंपनी आहे, त्याचे डायरेक्टर आहे समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर. यांनी यांचा ब्रांच मॅनेजर चिपळूणचा संकेश गाग याच्या वडिलांनी आणि आईने माझ्यावर आज इथे NC दाखल केली होती पोलीस स्टेशनमध्ये की मी त्यांना धमकवते म्हणून. मी त्यांना फक्त विचारायला गेलेली का आमचे पैसे तुमच्या मुलांनी कुठं पळवलेत आणि तो कधीपर्यंत देणार आहे. तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं पोलीस स्टेशनला येऊन आता NC दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, EOWच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ 1200 ते 1500 कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये. की यांचे जवळजवळ 25 डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी 3-4 जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाहीये. पोलीसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे CP ऑफिसमधल्या EOWच्या डिपार्टमेंटचा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे. बाकीचे तुम्हाला सगळ्या गोष्टी हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळी इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफ सहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाहीये का यांनी काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.